नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तापलं बघा दूध, उतरवते आता. झाकून ठेवते. कालवण चालू आहे बघा करायला. तर कालवण कशाचं करते नेमकं, तर कारलं आज. आज हाय कारलं, त्याला असं मीठ टाकून मुरू ठेवलं होतं, आता चुरून घेते जरा असं.
म्हणजे कडू लागत नाही.
कडू लागत नाही.
पण कडू लागलेलं चांगलं असतं शरीराला.
कारण पित्त जळतं हाय ना. मग आमटी करू का ह्याची?
आमटी करी.
नको, सुकं कर थोडंसं.
कालवणात तेल लय वतत जाऊ नको. तेल हे शरीराला हानिकारक असतं. उगं तेल वतत जाऊ नको लय.
अहो, नाही म्हटलं मग आता ऐकलं.
एक पळी चिकार झाली की.
एक पळी सुद्धा काय कालवण करा तुम्ही, तर मी कॅमेरा ना.
तेल चांगलं नसतं शरीराला.
उद्यापासून पाणी ओतून कालवण करते.
कर पाणी ओतून, पण तेल थोडं ओतू नको लय. बायकोला किती जरी सांगितलं ते शिपूट वाकडच आहे.
होय, नवऱ्याचं शिपूट वाकडं आहे.
अगं लसणाची ही कोळी टाकते का असली?
कांदा टाकते ते बघ.
बघा दोस्तानो, कांदा कसा केवढा चिरलाय बायको नकूत लेवणी.
बस झालं, कारलं किती आहे या? थोडस करायचं आपलं.
रात्रीच मास जिरलं नसतील अजून.
कशाचं मास काय? काल कांदा चिरू लागितला म्हणून मासं घातलं. तशी घालते ती काय मासं फुकाट
आता तुझी हाजरी पडली आता.
हाजरी पडली माझी. आणि दीर म्हणतो अजून कांदा चिरू लागा. होय, दररोज काय तुमच्यात काय कामाला आहे मी चिरू लागायला? काल मी जनावर घालून आले की बाय म्हणते मला चिरू लाग. म्हणलं आता जाऊ दे, आजारी मग चिरू.
जाळ घाल का कना कना.
जाळ काय तर चुल आहे काय?
त्या लेवत ते पूजा हाड.
नाही वा, लागतंय तेवढं कांदा भाजायला.
अगं तेलानं हाड बाद होती.
होऊ द्या.
तुझी काय झाली ती ऑलरेडी बाद.
आणि तुमची नाही शाने राहिलेली. मला का तसंच करताय हो? उगा, गमतीला आला का?
अगं पण कना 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 कालवण करी भुका लागली त्या.
सारखं भुक्यानं तुमचं पोट हातातच धरून बसा.
तू खा की मास आणि मला चार कांदुनी.
तुम्हाला बोलवलं नाही भाऊजन, चला म्हणली होती भाऊजन.
मी काय खायला जातो का असं?
मग?
बाहेर?
मग?
अगं घरीच खाल्लं असतं तर सगळं किती माणसं जेवली असती.
कुणी करायचं? भाकरी आणि कालवण.
मिरची चिराई नाही होती त्या काही नाही त्या.
अहो, तुम्हाला काय काय खा वाटतंय नेमकं?
त्यात मिरची टाकायची काय करणार?
नाही, मासा आणू का तुम्हाला करून घालू का?
नको बा.
आज एकादश आहे, आज तुळशीचं लग्न आहे ती.
कालच एकादश होती.
नाही नाही, आज आहे एक कार्तिकी एकादशी. आज मटण खायचं नाही, नाव काढणे नाही.
तुझा भाव येणार आहे आता.
कशाला यायचं?
बुधवारी.
का?
कार्तिकी पौर्णिमा आहे.
होय.
आटपाडीचा बाजार असतो मेंढ्याचा, लय प्रसिद्ध असतोय महाराष्ट्र राज्यात.
कवा आलता फोन?
ये जाय आता.
फोन आलता का?
मग.
कशाला? असंच म्हणता तुम्ही, पौर्णिमा आले की तसं म्हणताय, मला माहिती आहे. नाही येत. आला ये घरी माय, नाही आला नाही मला, एवढं काय त्याला त्याला हाय ना नाही. आणि आला म्हणजे माय बिना जाता जाईल का येणार नाही. बाजूला बा कांदा. किती टाकते असं. कारल्याच्या पद्धतीला यायच्या बरं का, कारलं भाजून घेते ती, पण मी काय तसं करत नाही, शिजवून घेते ती कोण शक्यतो. मी काय केलं नाही, डायरेक्ट असं फोडणी टाकायची.
सुक करते का पातळ करते?
सुकच करते. बाजार किती लागायचं? सुकच करते, पातळ कशाला करते?
अजून हळद राहिली आहे का?
हळदीशिवाय आहे का आपल्या कलर?
दोस्तांनो, ही आमच्याकडली पद्धत अशी आहे कारलं करायची, पण कारलं खाल्लं तर अजिबात कडू लागणार नाही.
कुणा कुणाला कारलं आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा. कुणा कुणाला आवडत नाही ती बी सांगा. हाय का नाही बरं?
मीठ मोठं टाकत जा.
म्हणजे सुकच करायचं म्हणायचं. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धती असतात. आमच्या सोलापुरात तर अशीच पद्धत आहे. जसा भाग बदलल तशी पद्धत वेगळी असते बघा. आता गॅस वाढव उलट.
वाढवायचं म्हणजे करपूनच बसावं, खालनं धुरळा निघाव डायरेक्ट.
मग काय?
आहे का ना? तुम्हाला कारलं आवडतं का हो?
मला तर कारलं लय आवडतं. मी कोरडं कारलं लय खातो.
खाता हो? कुठल्या अँगलनं तुम्ही खाता मला तर माहित नाही हो. लग्न झालंय असं नवऱ्याने माझ्या कवाच कारलं कोरडं खाल्लं नाही आणि मी कोरडं कारलं खाल्लं.
अगं सुकच खायचं पण कोरडं खायचं असतं.
त्यासून चपाती भाकर खायचं
नाही.
तुमचा अवघड जाणार. असू दे. खावा ते मिरच्याला, मिरच्याला हात लावताय सारखं.
तळायची नाही त्याला.
तळायला तिखट जाळ मिरच्या आहे त्या.
देशी मिरची आहे, देशी, म्हणून तिखट असती. इथे काय हायब्रीड आहे बे? जे खातो ते देशी खायचा.
धपाटी करू का आवाज?
धपाटी लयच भारी झालं. मग संध्याकाळी बेत कर धपाट्याचा.
हा. वाटतंय मला चव येईल तोंडाला.
धपाट्या केलेल्या भारी असतील. सारखं बदलून बदलून खायला पाहिजे.
माझ्या आईने केली मला धपाटी.
तुझ्या आईला धपाटी चवच येत नाही.
हा, माझ्या आईसारखी चव मला धपाटीत कुठंच लागत
नाही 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 नाही, माझ्या आईसारखी चव कुठंच नाही.
हा, ते बी करत होते की, पण आई बी बाई चांगली धपाटी करते.
नाही नाही, तुम्हाला काय जमतच नाही.
तुम्ही कवा खाल्ल्याची नावं ठेवायला बाबा, बसा गपचीप बा. काय जमत नाही.
सुटलं पाणी.
मीठ टाकलं की पाणी सुटतं, म्हणून तर मिठाची चिमट टाकायची. गॅस एक लुक लुकच हलतोय सारखं असं रिस्की.
अगं चिंच टाकाय पाहिजे तो ह्याच्यात.
अहो चिंचच नाही हो. आणता
कारल्यात चिंच टाकली ना लय भारी असते. चिचा लय येते की.
कुठं आहे?
चिचला चिचा लय लागली आता.
कुठं लागलं ते?
गावातल्या चिचला.
आणा जावा जावा.
कारल्यात चिंच टाकली की लय भारी. गुळ टाकायचं की मग.
अहो तुम्हाला आता का नाही भेटायला लागले म्हणजे काय बी खाऊ वाटतंय, शांत राहा.